अनु, आज तुझे काहीतरी बिघडलेले दिसते आहे. अगदी कोमेजून गेली आहेस. काही होतंय का तुला? कसनुसं हसत अनघा म्हणाली. काहीतरीच असते तुझी आई. अगं मला विशेष काही होत नाही. थोडंसं डोकं दुखत आहे बस. दुपारच्या जेवणासाठी रविदाची वाट न बघता तिने जेवून घेतले आणि स्वतःची खोली गाठली. कॉटवर आडवी झाली. झोप येणे तर शक्यच नव्हते. राहून राहून तिच्या कानात अभिजीतचा आवाज घुमत होता. I hate you, I hate you. आणि ती सुन्न होत होती. आतापर्यंत तिने सदैव आपले कौतुकच इतरांच्या तोंडून ऐकले होते. तिच्या कानावर शब्द पडायचा तो शाबासकीचा. पण आज त्याव्यतिरिक्त वेगळे मनाला न रुचणारे, हृदयाला टोचणारे तिने ऐकले होते. ती फार अस्वस्थ झाली होती. जवळ येऊ पाहणाऱ्या मुलांना तिने एका फटकारात दूर केले होते आणि आज अभिजीत तिला म्हणाला होता, मुलांना बोटाच्या तालावर नाचवले असशील. आई गं! तिच्या हृदयात वेदनेची कळ उठली. तो तो आपल्याला समजतो तरी काय? छचोर, फालतू, मजेने कॉलेजला येणारी. नाही नाही, मी देशमुख यापैकी एकही दोष माझ्यामध्ये नाही हो. हां, एक दोष आहे माझा तापट स्वभाव. बाकी काही नाही. काही नाही. तिचे हे मूक आक्रंदन कोणाला समजणार होते? अनघाला बाहेरची चाहूल लागली. रविदा आलाय. आई त्याला म्हणत होती, अरे नको उठवूस तिला, तिचे डोके फार दुखत आहे. जेवून ती आत्ताच झोपली आहे. चल तू जेवून घे. अगं पण आई, कालच आमचे ठरले होते आज तीनच्या शोला जायचं. ही बघ मी तिकिटेही आणली आहेत. ते खरे रे, पण आज ती फार कोमेजून गेली आहे ती. तू जा कोणाला तरी घेऊन. अनघाने सुटकेचा निःश्वास टाकला. स्वतःशी विचार करीत ती झोपून गेली. उठली तेव्हा साडेचार झाले होते. थोडी झोप झाल्यामुळे ती फ्रेश दिसत होती. तिला फ्रेश पाहून सुमतीबाईंना आनंद झाला. अनु म्हणजे त्यांचा जीव की प्राण. तिला एवढेसे काही झाले तर त्यांचे मातृहृदय काळजीने भरून जायचे. अनु, डोके काय म्हणते तुझे? उतरले ना? होय आई, बरेच कमी झाले आहे. अनघा हसून म्हणाली. अनु, बाहेर येतेस माझ्याबरोबर? थोडी खरेदी करायची आहे. तिने लगेच आईला होकार दिला. त्या दोघी घरी आल्या तरी रवीचा अजून पत्ता नव्हता. घड्याळाचा काटा नऊच्या पुढे गेला आणि तिकडे अनघाच्या रागाचा पारा चढू लागला. छे, या रागानेच तर एवढे रामायण घडले. तिने मनोमन निश्चय केला, आता यापुढे एवढ्या तेवढ्यावरून मुळीच चिडायचे नाही हं. ते देशमुख सकाळी काय म्हणाले बरे? हं, आठवलं. माझ्या सहनशीलतेचे कौतुक करायला पाहिजे. ठीक आहे, आता या क्षणापासून मी तो गुण अंगीकारण्याचा प्रयत्न करते. रवी आला. तिने हसूनच त्याचे स्वागत केले.
तिच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहून रवी बुचकळ्यात पडला. दुपारी तिचे डोके दुखत होते. माझ्या उशिरा येण्याने तर तिचे डोके एकदम आऊट व्हायला पाहिजे होते. ए रविदा, असा पाहतोस काय माझ्याकडे? जा चटकन हातपाय धुवून ये जेवायला. मी आईला मदत करायला जाते. जेवताना रवी म्हणाला, अनु, अगं आज दुपारी एकटाच जेवलो. त्यामुळे जेवणही गेले नाही. आता फार भूक लागली आहे. अरे म्हणजे आज अनु रवीच्या आधी जेवली की काय? नानांनी आश्चर्याने विचारले. होय होय, आज तिचं डोकं दुखत होतं म्हणून जेवून झोपली ती आधी. अरे हो, विचारायचं राहून गेलं. अनु, आज तू क्लेराचा पिरियड अटेंड करणार होतीस ना? मग पाहिलेस देशमुख सरांना? नेमका नको तो प्रश्न रवीने विचारला. हो होय, पाहिलं की त्यांना. कसे वाटले गं तुला ते सर? शिकवतात ना छान? नाही. बरे वाटले. अनघाने मोघम उत्तर दिले. बरे म्हणतेस? छान म्हण छान. कान मस्त आहेत. हे बघ रविदा, तुझ्या त्या सरांचे कौतुक पुरे कर. उगीच डोक्याला त्रास. अनघाने मूळ स्वभावाने उत्तर दिले. डोक्याला त्रास काय म्हणतेस तू? त्या सरांचा तुझ्या डोक्याला कसला गं त्रास? तुला आवडले नाहीत ते सर? रवीने लगोपाठ प्रश्न केले आणि अनघा खरोखरी वैतागली. हे बघ रविदा, तू दुसरा कुठलाही विषय काढ प्लीज. नाहीतर मला मध्येच हात धुवावा लागेल. रवीने चमकून अनघाकडे पाहिले. नक्कीच काहीतरी घडले आहे. पण आता विचारायला नको. बघू पुढे केव्हातरी. रवीने विषय बदलला. आज पाहिलेल्या लेक्चरमधील कॉमेडी तो सांगू लागला. वातावरण हलके झाले. अनघा झोपण्यासाठी कॉटवर आडवी झाली. उद्या मैत्रिणी नक्कीच विचारणार काय झाले म्हणून. देशमुख सर तुला काही बोलले का? अं किती त्यातले सांगावे मैत्रिणींना? नको, काहीच सांगायला नको. म्हणतात ना, मान सांगावा जनात, अपमान ठेवावा मनात. तिने मनाशी पक्का निर्णय केला. त्या देशमुख सरांकडे कधी पाहायचे नाही आणि महत्त्वाचे म्हणजे आपला हा राग अगदी सात कप्प्यात कोंडून घालायचा. आजचा दिवस अनघाच्या स्वभावाला कलाटणी देऊ पाहत होता. अनघाचा पहिला पिरियड संपला आणि ती दचकली. आता तिला वरच्या वर्गात जायचे होते. आज तरी तो दिसू नये असे तिला वाटू लागले. ती जिना चढू लागली. अगदी मधोमध भिंत आणि कठडा दोन्हीपासून दूर, शांत, सावकाश, जणू ती एक एक पायरी मोजून चढत होती.
मान खाली घालून. कालचे त्याचे शब्द कानात घुमत होते ना? तिने अभिजीतला लांबूनच पाहिले. तिने चटकन आपली नजर स्थिर ठेवून खाली वळवली. अभिजीतचेही लक्ष तिच्याकडे गेले. तिच्यावर नजर ठेवून तो उतरू लागला. हीच ना ती फटाकडी? आज अशी निर्जीव का दिसतेय? दोघांनी एकमेकांना क्रॉस केले. दोन तीन पायऱ्या उतरल्यानंतर अभिजीतने सहज मागे वळून पाहिले. अनघा तशीच पाय ओढत चालली होती. अभिजीत चमकला. आपले कालचे बोलणे हिने एवढे मनाला लावून घेतले? छट! नाही, तिच्यासारखी मुलगी एवढे तेवढे थोडेच मनाला लावून घेणार आहे. कॉलेज सुटले. तिच्या सर्व मैत्रिणी नेहमीप्रमाणे पोर्चमध्ये तिची वाट पाहात उभ्या होत्या. अनघा सावकाश खाली आली. त्यांच्यात जाऊन उभी राहिली. कोणीच काही बोलत नव्हते. शेवटी ती कोंडी फोडली क्लेराने. अनघा, काल आम्ही सर्वजणी उठून लायब्ररीबाहेर आलो. आम्हाला वाटले तूसुद्धा येशील. पण तू आलीच नाहीस. एकटीच मागे राहिलीस. रागावलीस काय आमच्यावर? अगं, आज देशमुख सर शिकवताना किती रोखून पाहात होते माझ्याकडे. पिरियड संपल्यानंतर त्यांनी मला बाहेर बोलाविले आणि मला म्हणाले. क्लेरा अडखळली. आता प्रथमच तोंड उघडत अनघाने शांतपणे विचारले. काय म्हणाले सांग मला. नको, तू एकटी असताना सांगते नंतर. अहं, आत्ताच सांग. त्यात काय मोठे? आपण सर्वजणी एकच आहोत. काय म्हणाले असतील ते? तशा त्यांच्याच शब्दात सांग. काहीही ऐकण्याची माझ्या मनाची तयारी आहे. सर म्हणाले, तुमच्या मैत्रिणीला सांगा, तुझी आणि तुझ्या सौंदर्याची किंमत माझ्या दृष्टीने शून्य आहे. कवडीमोलाचीही नाही. पुन्हा माझे नाव तोंडात घेऊ नकोस. परिणाम चांगला होणार नाही. किती रागाने बोलत होते. मला तर बाई खूप भीती वाटली. बस्स एवढेच? काल हे वाक्य सांगायचं विसरले म्हणून तुझ्यामार्फत कळविले. ठीक आहे. तुमचे नाव मी कधी तोंडात घेणार नाही. त्या दिवसापासून अनघाचा स्वभाव बदलला. ती वेळेवर कॉलेजला येत होती. कॉलेज सुटताच घरी जात होती. मैत्रिणींमध्ये पूर्वीप्रमाणे मिसळत नव्हती. तिचे खळी पडलेले हास्य किती दिवसांत तिच्या मैत्रिणींना पाहायला मिळाले नव्हते. कॉलेज सुरू होऊन महिना झाला. क्लेराने तिला करमरकरांचा निरोप दिला. अनघा, सरांनी आज तुला बोलाविले आहे. अनघा जाणून होती, सरांनी तिला क्रिकेटसाठी बोलाविले असणार. आठ दिवसांपूर्वीच क्रिकेटची प्रॅक्टिस सुरू झाली होती. अनघाने त्यात भाग घेतला नव्हता. तिचा सध्या कशातच मूड लागत नव्हता. तिने क्लेराला सांगून टाकले की, यावर्षी मी कशातच भाग घेणार नाही. सगळाच मूड गेलाय. तिचे हे बोलणे ऐकून क्लेराचा विरस झाला. तोच शीलाने अनघाला प्रश्न केला, कशानं गं तुझा मूड गेलाय सध्या?
आम्ही पाहतोय तू अगदी काकूबाई झालीस. धड हसतही नाहीस की धडाधड बोलतही नाहीस. एवढेच नव्हे तर पूर्वीसारखी कोणावर चिडतही नाहीस. मला ही तुझी लक्षणं काही ठीक दिसत नाहीत. तुझ्यात एवढा फरक पडलाय, कारण तरी काय घडलं समजू दे. शीलू, तू मला काही एक विचारू नकोस. तुम्हा सर्वांना सर्व काही माहीत आहे. तुम्ही क्लेराने मला दिलेला तो निरोप ऐकला आहात. आता सांगते. ते त्या दिवशी मला फार बोलले. छच्छोर काय, फालतू काय, मजेने कॉलेजात येणारी मुलगी म्हणाले. नाही शीलू, मला हे सहन होत नाही. अ रे, बोलले असतील, त्यात काय मोठं? तू नाही त्यांना वाटेल ते बोललीस. पाहा थोडे डोळे उघडून त्यांच्याकडे. ते काही तुझ्यासारखे स्वतःला कोंडून बसले नाहीत. अगं, केव्हाही पाहा त्यांचा चेहरा हसतमुख. नाही तर तू स्वतःच्या गुणांनाही चूड लावायला निघालीस. गुण? माझ्यात कसले गुण आहेत? अगं, त्या दिवशी तर त्यांनी गुणांच्या बाबतीत मला शून्य ठरवले. आता मात्र शीलाला हसू आले. ए वेडाबाई, त्यांनी तुला गुणांच्या बाबतीत शून्य ठरवले? अगं, त्यांनी त्यापूर्वी तुला कुठे पाहिले होते? त्यांना काय माहिती तू काय चीज आहेस? वेडे, तू तुझा आत्मविश्वास घालवून बसलीस. आईसाहेब, बाईसाहेब, अशा गळून बसू नका. अनु, अगं तू दाखवून दे त्यांना, मी जेवढी दिसायला सुंदर आहे तसेच माझे सर्व गुणही छान आहेत. तू तुझे वक्तृत्व, अभ्यासातली प्रगती, खेळातील गुणक्रमांक सारे सारे दाखवून दे. अनु, पूर्वी कशी रागाने धुसफुसायचीस तशी तू जिद्दीने पेटून उठ. तुझ्या झोपलेल्या मनाला खडबडून जागे कर आणि गरुडाचे पंख लावून अशी गगनात भरारी मार की ते देशमुख सर तुझे एकेक गुण पाहून थक्क व्हायला पाहिजेत. तू त्यांना कृतीने सिद्ध करून दाखव, तुम्ही म्हणता आहात तशी मी मुलगी नाही. अगं, ज्या तोंडाने त्यांनी तुझ्या गुणांची वजाबाकी केली त्याच तोंडाने त्यांनी तुझ्या गुणांचे कौतुक केले पाहिजे. आणि म्हणायला पाहिजे, चुकले माझे. या मुलीला ओळखायला आपली चूक झाली. माझा अंदाज फोल ठरला. अनघा, सांग ना, माझ्या म्हणण्याप्रमाणे तू वागणार आहेस ना? बोल अनु, बोल. तिच्या इतर मैत्रिणींनी शीलाला साथ दिली. सर्वजणी तेच ते घोकू लागल्या. अनघा, शीला म्हणते तसे व्हायला पाहिजे. प्लीज, ती सांगते आहे त्याचा नीट विचार कर. अनघाने शीलाचा हात हातात घेतला. I promise Shilu, I promise. तू म्हणतेस तसेच होईल. तू म्हणतेस त्याहीपेक्षा उंच जाण्याचा मी प्रयत्न करणार. शीला, खरेच गं, माझ्या मेलेल्या मनावर तू संजीवनी मंत्र टाकलास. शीलू, तू मला वाट दाखवली आहेस. आता फक्त पाहात राहा, ही अनघा तिची मंजिल गाठते की नाही. अनघाचे बोलणे संपले.
न संपते तोच तिच्या सर्व मैत्रिणींनी टाळ्या वाजवून तिच्या निर्णयाचे स्वागत केले. तिला शुभेच्छा दिल्या. अनघाच्या चालीत पूर्वीप्रमाणे डौल आला. गारगोट्या झालेल्या तिच्या डोळ्यांत चैतन्याचे दीप उजळू लागले. हास्य विसरलेले तिचे ओठ खुदकन हसू लागले. तिने सरांना भेटून आजपासून प्रॅक्टिसला येत असल्याचे सांगून टाकले. संध्याकाळी रवीच्या आधी ती तयार झाली. रविदा, हे बघ मी तयार झाले. तू आवर ना तुझे लवकर. तिला अशी क्रिकेटसाठी तयार झालेली पाहून रवीला खूप आनंद झाला. अनु, आज तू बऱ्याच दिवसांनी खुशीत दिसते आहेस. सध्या तू किती मूडी झालीस. तुझी मनस्थिती ठीक नाही. बऱ्याच वेळा वाटायचे विचारावे तुला. अनु, आजपर्यंत आपल्या दोघात तसा तणाव कधीच आला नव्हता. तू प्रत्येक लहानसहान गोष्ट मला सांगतेस. पण ह्या वेळी मी फार वाट पाहिली पण तू मला काही सांगितले नाहीस. तू मला ते सांगू इच्छित नाहीस, होय ना? अनु, ती कोणी मुलगी असेल तर मी काहीही करू शकणार नाही. पण जर तो कोणी मुलगा असेल तर तू फक्त नाव सांग आणि मग पहा. नको रे रविदा नको. तो विषय सोडून दे. आता मी सावरले आहे. रविदा, मुलांची क्रिकेटची प्रॅक्टिस चार ते सहाच आहे आणि आमचीसुद्धा. तेव्हा आपण रोज बरोबर जाऊया. अनघा सावरली हे पाहून रवी रवीला खूप आनंद झाला. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. अनघाचा केविलवाणा चेहरा पाहून त्याला अतिशय वाईट वाटत होते. अनघाच्या हे लक्षात आले. ती रव रवीजवळ जात म्हणाली, रविदा, हे काय? तुझ्या डोळ्यात पाणी? अगं अगं कुठे काय, काहीच नाही. अनु, बऱ्याच दिवसांनी तू खुशीत दिसतेस ना? तुझी उदास मूर्ती डोळ्यातून पुसून काढण्यासाठी कदाचित डोळ्यात पाणी आले असेल. लगेच स्वतःला सावरत तो म्हणाला, अनु, पाच मिनिटात मी आवरून येतो. बरोबर चार वाजता रवी आणि अनघा स्कूटरवरून ग्राउंडवर आले आणि त्याचवेळी त्याच्या पाठोपा अभि पाठोपाठ अभिजितची स्कूटर तिथे आली. अनघा मागच्या सीटवरून उतरत होती. तिने अभिजितला पाहिले. तिला आश्चर्य वाटले, हा कसा इथे? लगेच तिने स्वतःला सावरले. आपल्याला काय करायचंय, जाऊ दे. रवीचे लक्ष त्याच्या आवडत्या सरांकडे गेले. Hello sir. ओ हो, हॅलो रवी. सर, तुम्ही इकडे कुठे ग्राउंडवर? अरे, करमरकर सरांनी बोलाविले त्यांच्या मदतीला. म्हटले चला आजपासून सुरुवात करू. तिघेही ग्राउंडकडे चालू लागले. अभिजितने अनघाला रवीच्या स्कूटरवरून उतरताना पाहिले होते का कोण जाणे, त्याचे मन अस्वस्थ झाले कोण असेल हा तिचा? मित्र की प्रियकर? कोणी का असेना, आपल्याला काय त्याचे? त्याने मनाचे समाधान करून घेतले. अनघा, इथे तुमच्या मुली जमल्या आहेत. पलीकडे मुले. तेव्हा मी जातो तिकडेच. हो, आणि प्रॅक्टिस संपताच निघायचे हे लक्षात राहू दे. नाहीतर बसशील मैत्रिणींच्या गप्पा ठोकत. रवी झपाट्याने पलीकडच्या बाजूला गेला. अनघा मुलींमध्ये जाऊन मिसळली. तेवढ्यात करमरकर सर आले. त्यांच्याबरोबर अभिजीत येऊ लागला. मुलांच्या बाजूकडे पाहात करमरकर सर म्हणाले, पहा, मुले किती शहाणी झाली आहेत. माझी वाट पाहात न बसता खेळायला सुरुवात केली. नाहीतर तुम्ही मुले. तसे नाही सर, आज ही अनघा आली आहे ना, त्यामुळे थोडा बोलण्यात वेळ गेला. आता करूया ना सुरुवात? कल्पना सरांना सावरून घेत म्हणाली. करमरकर सर अनघाला म्हणाले, अनघा, आज तुला ग्राउंडवर पाहून मला फार आनंद झाला. आपल्या लेडीज टीममध्ये तुझी अनुपस्थिती फार जाणवली असती. तुझ्यासारख्या अष्टपैलू प्लेयरला हातची घालवण्याची इच्छा नव्हती. बरे झाले आलीस. अभिजीतकडे निर्देश करून सर पुढे म्हणाले, ह्या तुमच्या नवीन सरांना तू ओळखत असणार. अभिजीत, ही अनघा. आपल्या लेडीज टीममधील उत्कृष्ट खेळाडू. तिची बॉलिंग, बॅटिंग, फिल्डिंग सारेच उत्कृष्ट आहे. सरांच्या अस्पष्ट कौतुकामुळे अनघा संकोचली. तिच्या लक्षात आले, हे सर्व कौतुक ज्या व्यक्तीपुढे चालले आहे ती व्यक्ती तर आपल्याला कवडीसमान मानते. हे काय सर, तुम्ही उगीचच मला हरभऱ्याच्या झाडावर चढवता आहात. मुळीच नाही. तुझ्यात तेवढे गुण आहेतच. करमरकर सर म्हणाले. सर, ह्या नवीन सरांना माझे सर्व गुण माहीत आहेत. अरे वा, तुम्ही पूर्वपरिचित आहात तर. मग ठीक आहे. करमरकर सर तेथून निघून गेले. सरांनी आत्ता माझ्या गुणांचे कौतुक केले, पण तुम्ही माझ्या गुणांचे केलेले कौतुक मी मुळीच विसरणार नाही. चक्क त्या कौतुकाच्या भारामुळे मी मोडले होते. पण आता पूर्ण सावरले. आता मी मुळीच डगमगणार नाही. अनघा चालू लागली. मिस अनघा. अभिजीतला काय म्हणायचे होते कोण जाणे. अनघा झटक्यात मागे वळली. आता मात्र तिच्या डोळ्यात राग दिसत होता. विसरलात? क्लेराच्या निरोपात तुम्ही मला बजावले होते, पुन्हा माझे नाव घेऊ नकोस. आठवले? त्या क्षणापासून तुमचं नाव मी उच्चारले नाही. आणि तुम्हाला माझे नाव उच्चारताना काहीच कसे वाटत नाही? सांगून ठेवते तुम्हाला, तुम्ही माझे घेतलेले नाव मला आवडणार नाही. अनघा जवळजवळ पळतच मुलींमध्ये जाऊन मिसळली. अभिजीत मनातल्या मनात चरफडला. आपण उगीचच तिच्याशी बोलण्याच्या भानगडीत पडलो. करमरकर सर अनघाला विचारीत होते, रवी आलाय ना?
होय सर, आम्ही बरोबरच आलो आहोत. बापरे, किती बेधडक सांगते आहे ही. म्हणे आम्ही बरोबरच आलो. अभिजीत करमरकर सरांच्याच हाताखाली क्रिकेट खेळला होता. विद्यार्थिदशेत तो एक उत्कृष्ट प्लेयर होता. दोन वर्षे त्याने या कॉलेजची कॅप्टनशिप भूषवली होती. त्यामुळे करमरकर सरांनी मदतीसाठी त्याला विचारताच त्याने आनंदाने होकार दिला होता. आणि आज इथे प्रथमच येताच त्याची आणि अनघाची वादावादी झाली होती. खेळ सुरू झाला. अनघा फिल्डिंगला उभी होती. कल्पनाने मारलेला एक उत्तम फटका तेवढ्याच चपळाईने अनघाने अडविला आणि उत्तम थ्रो केला. हे सारे पाहात करमरकर सर म्हणाले, पाहिलेस अभिजीत, अनघाची फिल्डिंग किती छान आहे. यावर्षी ही दोघे बहीण-भाऊ कॅप्टनशिप घेणार. कोण बहीण-भाऊ म्हणता सर तुम्ही? म्हणजे अभिजीत तुला माहीत नाही, अनघा आणि रवी हे भाऊ-बहीण आहेत हे. हे उत्तर ऐकून अभिजीत गोंधळला आणि त्याच्या डोळ्यांसमोर रवीच्या वर्गावरील फर्स्ट पिरियड उभा राहिला होता. रवीने विचारलेला तो प्रश्न आणि त्यावर झालेले संभाषण सारे सारे अभिजीतला आठवले. हीच तर ती रवीची बहीण, कॉलेजची ब्युटी क्वीन अनघा भोसले. आता केवळ जिन्यावरच नजरभेट होत होती असं नाही, तर रोज ग्राउंडवरही आमनेसामने येत होते. क्रिकेटमधील तिचे कौशल्य पाहून अभिजीत मनोमन तिचे कौतुक करी. एके दिवशी गंमत झाली. अनघा बॅटिंग करीत होती. बराच वेळ झाला ती बाद होईना. करमरकर सरांनी अभिजीतच्या हातात बॉल दिला आणि म्हणाले, अभिजीत, ही अनघा आऊट होण्याची लक्षणे दिसत नाहीत. वेळही संपत आली आहे. तिला नाबाद ठेवण्यापेक्षा एक ओव्हर तू टाक आणि लक्षात ठेव, या ओव्हरमध्ये ती आऊट व्हायलाच पाहिजे. अभिजीतने बॉल घेतला. तो बॉलिंगला जाऊ लागला. अनघाने आव्हान स्वीकारले. त्याची बॉलिंग चांगली आहे हे ती जाणून होती. मनातून धास्तावली होती. तरीही स्वतः मनाला तिने इशारा दिले, अनघा, तुला यांच्या बॉलिंगवर आऊट होऊन चालणार नाही. लक्षात ठेव. ती बॅट सरसावून उभी राहिली. पहिली बॉल आखूड टप्प्याचा पडला. अनघाने बॅकफूटवर येत दणक्यात टोला मारला. दुसरा बॉल फ्रंटफूटवर येत तिने प्लेड केला. तिला चुकवण्यासाठी तिसरा बॉल त्याने आऊट स्विंग टाकला. अनघाने बॅट फिरवली, पण तिचे नशीब, बॅट बॉलला लागली नाही. चौथा बॉलही त्याने तसाच टाकला. बाहेर जाणाऱ्या बॉलची पाठ थोपटण्याचा मोह तिने प्रयासाने आवरला. पाचव्या बॉलमध्ये काही दम नव्हता. आता हा शेवटचा बॉल. अनघा अगदी तयारीत होती. अभिजीतने बॉल टाकला आणि तो मारण्यासाठी अनघा जोरात वळली, मात्र स्टंपवरील बेल्स खाली पडली.
अनघा आऊट झाली. पहिली टाळी अभिजीतने वाजवली. अनघाने अभिजीतकडे रागाने पाहिले. तिला आऊट घेण्यामध्ये त्याचे कौशल्य नव्हते तर त्याला सर्वस्वी दोषी तिचे लांबसडक केस होते. अनघा ग्राउंडवर आल्यानंतर तिच्या लांबसडक भरगच्च वेणीचा अंबाडा घालत असे. आतापर्यंत तो सैल झाला होता. पण खेळाच्या मूडमध्ये तिच्या हे लक्षात आले नव्हते. नेमका अभिजीतने शेवटचा बॉल टाकला. तो मारण्यासाठी अनघा गरकन वळाली तोच तिचा अंबाडा सुटला आणि तिची लांबसडक वेणी गरकन फिरली. त्यामुळे बेल्स पडली आणि ती आऊट झाली. Hit wicket. अनघाचा मूळ रागीट स्वभाव उफाळून आला. स्वतःची वेणी पुढे घेत ती म्हणाली, कटच करून टाकते या केसांना. अंबाडा सुटला नसता तर मी मुळीच आऊट झाले नसते आणि उगीचच कोणी त्याचे श्रेय स्वतःला घेतले नसते. तिचे हे वाक्य ऐकून अभिजीत दचकला. छे, चुकलेच आपले. आपण उगीच मोठ्याने टाळी वाजवली. त्याचा राग ही मॅड मुलगी या सुंदर केसांवर काढणार. त्याला रुखरुख लागली. खेळ तर संपला होता. करमरकर सरांनी मुलांना एक प्रॅक्टिस पुरे म्हणून सांगितले आणि ते निघून गेले. मुलीही जाऊ लागल्या. अनघा रवीची वाट पाहत तिथेच उभी राहिली. अभिजीतचाही पाय तेथून निघत नव्हता. हिला डायरेक्ट सांगावे का, चुकले माझे, मी टाळी वाजवायला नको होती. तू तुझे सुंदर केस कापू नकोस. छे, सांगूनही ऐकणारी मुलगी नाही ही. भारी खट्याळ आहे. मुलांचा घोळका जवळ आला. अभिजीतकडे पाहत रवी म्हणाला, सॉरी सर, तुमचे पुस्तक आणायचे विसरले. उद्या सकाळी कॉलेजला येताना नक्की घेऊन येतो. अनु, उद्या कॉलेजला निघताना सरांचे पुस्तक घेण्याची आठवण कर हं मला. दोन तीन दिवस झाले विसरतो आहे मी. अरे हो, बरी आठवण झाली. तुझ्यासारखेच मी सुद्धा दोन तीन दिवस झाले एक गोष्ट विसरतो आहे. अरे पल्लवीचे केस फार गळतात. मुळात अगदी उंदराच्या शेपट्या. त्यामुळे ती फार वैतागली आहे. रोज मला सांगते हे हेअर ऑईल आण. आज उद्या करीत विसरतोच आहे. आज अगदी आठवणीने घेऊन जातो. कुणास ठाऊक त्याचा काही उपयोग होतो की नाही. मला तर लांब भरगच्च केस आवडतायत. बरंय, निघतो मी. अरे हो, रवी तुला वेळ असेल तर आजच घरी आणून दे पुस्तक. हो सर, घरीच आणून देतो. अभिजीतने स्कूटरला किक मारली. अभिजीतचे बोलणे अनघाने ऐकले होते. स्त्रीसुलभ स्वभावानुसार ती त्या बोलण्याचा विचार करू लागली. बोलण्याचा म्हणण्यापेक्षा विशेषतः पल्लवीचा. कोण असेल ही पल्लवी त्यांची? पल्लवी नाव किती छान आहे नाही? तशी तीसुद्धा छान असेल का? विचारावे का रवीदाला? नकोच. उगीच रवीदादाच्या मनात काही शंका यायच्या. काय बरे म्हणाले ते? हं, म्हणे मला भरगच्च केस आवडतात. म्हणजेच आपल्यासारखे.
फ्रेंड्स, तुम्हाला हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नातं मनाचं या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल सेट करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.